ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जसं जशी जवळ येते तसे ठाण्यात विविध प्रभागामध्ये विविध घडामोडी घडत आहेत. त्यातच ठाण्यातील प्रभाग क्रमांक बारामधील पाचपाखाडी परिसर येथे भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला असून ठाणे विधानसभा मतदारसंघाचे जनसेवक आमदार संजय केळकर यांचे अत्यंत विश्वासू असे सहकारी सदर प्रभागातून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले स्वामीभक्त महेश परशुराम कदम यांनी काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. दरम्यान भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने शिवसेना ठाकरे पक्ष महाविकास आघाडीच्या खंबीर पाठिंब्यासह कालच निवडणूक अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक बारामधून महेश कदम यांनी निवडणूक अर्ज दाखल करत राजकीय लढाईसाठी रणशिंग फुंकले आहे. सध्याच्या राजकारणावरती माझ्यावरती गुन्हे दाखल करतील, दबावतंत्र करतील इत्यादी गोष्टी घडणार असल्याची कल्पना असून मी खंबीरपणे हा लढा लढण्यासाठी सज्ज आहे. आता मी मागे हटता आता मी मागे हटणार नाही तर विरोधकांसमोर ही लढाई लढणार आहे आणि जिंकणार, असाही विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार महेश कदम यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे. आम्ही केलेल्या नागरी कामाच्या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी माझ्यासोबत महाविकास आघाडीच्या आम्ही केलेल्या नागरी कामांच्या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी माझ्यासोबत महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देऊन अधिक ताकदीने काम करण्याची संधी द्यावी, असं महेश कदम यांनी आवाहन केलं आहे.
मी मुळाचा हाडाचा शिवसैनिक आहे आणि काल खऱ्या अर्थाने आनंद झाला की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातून मी उमेदवारी अर्ज काल भरला महाविकास आघाडीच्या माध्यमातून, ज्याच्या मागे आज सन्माननीय उद्धवसाहेब, राजसाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार असे एक ठाण्या महाराष्ट्राचा धुरंधर राजकारणी ज्यांना आपण सगळ्या महाराष्ट्रात ओळख आहे, अशा सगळ्यांच्या वतीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने काल मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, अधिकृतरित्या भरलेला आहे. विषय राहिला भाजपचा, तर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी दुपारी अडीच वाजेपर्यंत मला सांगितलं की तयारी करून ठेवा, तुमचंच नाव आहे. पण दुर्दैवानी कुठे पाल शिंकली आणि दोन चाळीसला मला सांगतात की वरून नावं आहे ते तुमचं नाव नाही आहे, आपण ती जागा शिवसेना जी गद्दारांची सेना म्हणून या महाराष्ट्रात ओळख आहे त्या शिवसेना सोडलेली आहे, ती पण भारतीय जनता पार्टीने सोडलेली आहे. मग आता मनाने खचण्यापेक्षा लढण्याचा आपण लढवाई आहे आणि त्याच अनुषंगाने आणि स्वाभिमानाने आणि सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार हट्टाने काल उमेदवारी अर्ज भरला आणि आनंद वाटतोय की महेश कदम लढवई आहे आणि संघर्ष मन करणाऱ्यातला आहे. आपण आपली लढाई लढायची आणि गुण्या गोविंदाने आनंदाने लढायची, कुठलंही खच्चीकरण होऊन द्यायचं नाही. समोरची पार्टी कोण आहे माहिती आहे, पैसे वाटणारे आहेत, भरपूर सत्तेत त्यांनी अडीच वर्ष सत्ता उपभोगलेली आहे. त्यांच्या मागे माजी मुख्यमंत्र्यांसारखा आशीर्वाद असावा असेल. पैसे वाटणाऱ्या दहा वर्षात त्यांनी डेव्हलपमेंटमध्ये प्रमुख अमुक पैसे कमवलेले आहेत. त्यामुळे किती लाखो रुपये मतदाराला दिले तरी स्वाभिमान मतदार हा चंदनवाडीतला शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पाठीशी असणार आहे. ज्या स्वर्गीय बाळासाहेबांनी, ज्या स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनी शिवसेना वाढवली त्या शिवसेनेतल्या प्रत्येक शिवसैनिक हा चंदनवाडीमधला आहे. हा शिवसैनिक घरादारातनं आज वयो वयोमान झाला असलं, सत्तर पंच्याहत्तर वय झालं असलं तरी मला विश्वास आहे त्या दिवशी पंधरा जानेवारीला इतिहास घडेल आणि प्रत्येक शिवसैनिक जागा होऊन नक्कीच मशालीला चिन्हाला आम्हाला मतदान करेल. संजय केळकर साहेब हे माझे नक्कीच मार्गदर्शक होते. कधी पण मला एक आज ह्या गोष्टीतनं एक गोष्ट चांगली जाणवली की पाच वर्ष मी त्यांना एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच त्यांनी मला वेळ दिला, त्यांनी मला आशीर्वाद दिला, मीही माझं कर्तव्य पार पडलं, पण कुठेतरी माझी निष्ठा कमी पडली असं मला वाटतंय. त्याबद्दल जास्त मी विचार करत नाही. जे ठरवायचं लढायचं आहे ते लढायचंच आणि मुळामध्ये कार्यकर्त्यासाठी लढणारा हा नेहमीच जिंकत असतो आणि मला विश्वास आहे ही लढाई पण मी जिंकेन. फक्त सत्ताधाऱ्यांना एकच विनंती आहे की कुठल्याही न घडलेल्या प्रकरणात किंवा जाणूनबुजून रचून घेतलेल्या प्रकरण अडकवण्यापेक्षा लढाई करा मतदारांच्या नावावर, मतदार ठरवेल निवडून द्यायचं की नाही द्यायचं. पुढची लढाई आपण तयारी ठेवलेली आहे मनाची. बघा, ह्या प्रभागात सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत. एकोणीसशे ब्याण्णव पासून दोन हजार सव्वीस उजळले. अजूनपर्यंत जिथे झोपडपट्टी पाहिजे, जिथे झोपडपट्टी मुक्त करण्याची गरज होती तिथं मुक्त केली गेली नाही आणि नको तिथे लोकांना खोटे आश्वासन देऊन झोपडपट्टी मुक्त स्वप्न बघत आहेत. आणि हे स्वप्न बघता बघताच फक्त विकासकांना कायदे मलाई घ्यायची आणि डेव्हलपमेंट चालू झाली की स्वतःचीच आर एम सी, स्वतःचाच खड्डा आणि स्वतःचीच पोकलँड अशी निशा एक प्रकारची लॉबी वापरायची. हीच लॉबी दहा वर्षा प्रभागात चालले आणि तरुणाला विनाकारण ह्या लॉबीने खराब केलेला आहे. फक्त आपसामध्ये भांडणं लावून तू ह्याचा मुर्दा पाड, मी तुला हे काम देतो, मी त्याचं हे करतो, ह्या ज्यातना आजची तरुणी बर्बाद होऊ नये म्हणून एक चांगली जागृती मी तयार करणार आहे. आणि ह्या जागृतीतून लोक तरुणांनी ऐकावं की ऐका करावं जनाचं आणि बोलतो करावं मनाचं आणि ऐकावं जनाचं, अशी परिस्थिती या तरुणाईला गरज आहे. आणि नक्की ह्या चंदनवाडीला झोपडपट्टी मुक्त करायची पण लोकांच्या भल्यासाठी करायची आहे. घर शेवटचा झोपडीधारकाला पण घर मिळणं गरजेचं आहे. इथे झोपडीधारकाला घर न मिळता स्वतःचे घर भरणारे निष्ठावंत इथे नगरसेवक झालेले आहेत. ह्या सगळ्या नगरसेवक आज जे बोलतात की मी ही योजना केली, ती योजना केली, लवकरच सगळ्या योजनेचा पर्दाफाश मी करणार आहे. आता मी मोकळा झालेलो आहे. मी आता महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठा पक्ष ज्या पक्षाला गद्दारी करून फोडलंय त्या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ते आज पण संबोधलं करणार आहे. आणि ह्या महाराष्ट्रातल्या ह्या वीस आमदार असतील आमचे किंवा आठ खासदार असतील, मला विश्वास आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे दोन भाऊ जे एकोणीस वर्षांनी एकत्र येत आहेत, याचा अर्थ महाराष्ट्रात नक्कीच काही चांगलं घडणार आहे. आणि या चांगल्या घडण्यात एक अनुभव अजून झालेला आहे. माझा म्हणजे कृष्णासारखा मित्र अविनाश जाधव माझ्याबरोबर आहे. मतदारांना एवढंच आवाहन करेन की आपण सुज्ञ आहात, जागृत आहात. चंदनवाडी म्हणजे ठाणे जिल्हा हा शिवसेना एकेकाचा बालेकिल्ला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा सात वर्षे वास्तव्य असलेल्या चंदनवाडी आहे. इथे गद्दारांना निवडून द्यायचं का ज्या गद्दारांनी बाळासाहेबांना हयातीत नसताना त्रास दिला, ज्या गद्दारांनी बाळासाहेबांच्या मुलाला त्रास दिला, अशा गद्दारांना निवडून देण्यापेक्षा एका निष्ठावंताला निवडून देण्याचा प्रयत्न करा. पाचही वर्ष तुमच्यासाठी स्वाधीन करून टाकेल, एवढंच सांगेन.